नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये म्हणजे सगळ्यांचं स्वागत आहे. लय दिवसातनं ऊन पडलंय. गेले 5-6 दिवस झाले पाऊस चालू होता. त्याच्या अगोदरपासून पण पाऊस चालू होता, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे बैल काही धुतले नव्हते. आज बघा बैल धुवायला वाड्याला आणलेले आहेत. स्वराज भोसले, विनीत भोसले
तिकडे घे.
हे दोघं मिळून बैल धुतात. मला म्हणले तू व्हिडिओ काढ, म्हणून मी व्हिडिओ काढतोय. वड्याला पाणी आहे. आता धबधबा, तो धबधबा असं इकडून असं पाणी येतं. पुढे पुढे बांधारा आहे. ह्यात मुलं पण ह्यात पोहतात, मोठी माणसं पण ह्या डहामध्ये पोहतात. पवायला हा ढव चांगला आहे. आम्ही पण ह्या ढवात पवायला शिकलेलो आहे. बघू शकता पाणी. यंदा पावसाळा चांगला झाला आहे, त्यामुळं वड्यांना पाणी चांगलं आहे. आता हा बैल धुवायला चालले बघा. हो बैल धुतले हो. हा बैल तिकडे बांधलेला आहे, त्याला धुवायचे. मळल्यात बैल. एक 10-12 दिवस झाले असतील त्याला बैल धुतलेला, त्यामुळे बैल मळलेले आहेत. पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं बैल बावल्यात थोडीफार. हा बैल धुताना लय उड्या मारतो. आता तोंडावर त्याच्या पाणी टाकलं ना, त्याच्या उड्या चालूच होत्या बघा. हा बघा आता बैलाला असं पाणी मारलं ह्याच्या तोंडावर की हा बैल थांबतच नाही जागा.
बघा आता याच्या तोंडात पाणी मारलं की आता हा उड्याच मारणार. आता बघा, आता याला साबण लावायचं चाललंय. तोंडा पाणी मारले की बघा कसा कळल तो, उडीच गेली. ही बैल ताप देतं लय धुवायला. बघा कसं करतं. धुवायचं म्हणलं की त्याचं डोकं फिरतं. बघा आता मागं मागं वडतं हाय हाय का वडलं बघा आता. विनीत बसलेला त्यांनी नेला आत पाण्यात आणि तो बैल पळाला बाहेर. आहे का ते वडात आत वडा.
मागं जाऊ दे बाई.
चालू आहे.
सोड सोड कासरा सोड दिला.
दिलाच का असं काय कसं ते असं आता हो वडून त्याला. येसन सोड, येसन सोड, येसन सोड, हा येसन सोड. तो बैल नाही तसा आता ऐकणार नाही. घेतली उडी.
वड वड.
येसन होतं. बाकी ताप देते बैल. देते का धुवून अजिबात? हा हा तो नाही देत आपण, हा ताप देतो लय. बाकी कसं करते आता.
घेऊन जा मागं थांबायचा का?
तू टाक पाणी पहिल्यांदा,
अरे मागं जाणार बैल काय ओढत नेल मला काय.
टाक तू पाणी. नाही नाही वडत. मागणं पाणी मारताना काय नाही, पण तोंडा पाणी मारलं की बैल उड्या मारतोय. सोड ये ह्याला ह्याला बांध ते कासाला कासा बांध त्याला. मग पण नाही का आणला मग आणि पाणी नेमकं सोडलं.
वड.
पण मग तोंडा तोंडा वाहन हा तोंडा झालाय त्याला आता तोंडा वाहन.
कशाला खेळ करायचा आहे? पडला बेटा तर कशाला?
लागल लागल हणमे लागल. हे बस झालं सोड बस. पडले का त्या तोंडा पाणी तो पडले का? सोड. हा दुसरा बैल घेतला तो धुवायला. हा काय बैल ताप देत नाही आणि काय नाही, व्यवस्थित उभा राहतो शेवट पाहतो शांतपणे. कासं बघा त्याचे एकानच झालेले आहेत.
बाकी काही म्हटलं दुसरं बेकार हात पडलेत मला दोन्ही बी.
असा आमचा बैल दुर्मिळ सेम असा बाहेर फिरवलं बघितलंस का?
वड माग राही दगड दाखव.
वाशी दिले घाण.
लय मागे.
अरे इथं कुत्रा मिळतं या.
कुठं कुणाचं?
लय आज आता हवा आली पाहिजे.
येणारच नाही मग.
वडच धरा.